India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.
अहिल्यानगर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र प्रवरा संगमच्या ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय इमारतीचे उद्घाटन उत्साहामध्ये संपन्न झाले. पंचायत समिती नेवासा गटविकास अधिकारी संजय लखवाल यांच्या शुभहस्ते पूजन करण्यात आले. समारंभाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ अर्चनाताई सुडके होत्या. श्री लखवाल यांनी प्रतिपादित केले की खेडेगावामधील अद्ययावत ग्रामपंचायत इमारत सर्व सुविधांनी युक्त असल्यामुळे जनतेने त्याचा फायदा घ्यावा. नूतन वास्तू आधुनिक असल्यामुळे सर्व कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांची काम करण्याची क्षमता वाढून जनतेची चांगली सेवा घडते. ज्येष्ठ पत्रकार श्री चव्हाण म्हणाले की प्रवरा संगम हे मराठवाड्याच्या प्रवेशद्वार असून जायकवाडी धरणग्रस्त गाव आहे, त्यामुळे अद्यापही विविध सुविधा उपलब्ध करणे आवश्यक आहे. माजी कुलगुरू डॉक्टर अशोकराव ढगे यांनी प्रतिपादित केले, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी पंचायत राज व्यवस्था महाराष्ट्रामध्ये आणली. आज ती कणाकणामध्ये झाली असून सत्तेचे विकेंद्रीकरण आणि ग्रामीण भागामध्ये विधायक परिवर्तन घडत आहे, असे डॉक्टर ढगे यांनी प्रतिपादन केले. कार्यक्रमाला मुळा ससा कारखान्याचे संचालक बाळासाहेब पाटील, ग्रामसेवक सुभाष शेळके, ज्येष्ठ कार्यकर्ते ईश्वर शेठ बाकलीवाल, उपसरपंच कोठारी वसंतराव डावखर, संतोष शेठ फिरोदिया, राजेंद्र कदम, नितीन भालेराव तसेच ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी आणि कर्मचारी, माळेवाडी खालसा गावचे ग्रामस्थ, प्रवरा संगम येथील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. सूत्रसंचालन सुधीर चव्हाण आणि पोलीस पाटील संघटनेचे राम पाटील यांनी केले. ऋणनिर्देश माजी सरपंच सुनील बाकलीवाल यांनी केले. तसेच कार्यक्रमाला पुढील मान्यवर उपस्थित होते: ईश्वर बाकलीवाल, बाळासाहेब पाटील, पांडुरंग दादा काळे, संदीप सुडके, संजय देसाई, संतोष फिरोदिया, अर्चना सुडके, राजू कदम शेळके, भाऊसाहेब कैलास देवरे, शिंदे सर, संजय नाईक, अनिल वाघमारे, केशव वाघमारे, बाळासाहेब क्षीरसागर, विजय पडुरे, महेश कोठारी, महावीर कोठारी, राहुल पाटील, राजू चव्हाण, दत्तू बेल्हेकर, बाळासाहेब कदम, मुरली खेमणर, माधव शिंदे, किरण गोरे, सुनील बकलीवाल, राजू फाजगे, अक्षय मुळे, अण्णा मुळे, रमेश ललवाणी, दादा झावरे, अशोक पुंड, नितीन भालेराव, बाबासाहेब कदम मिसळ, कुसुम माळी, दगडू गायकवाड, अशोक पांडव, प्रकाश पांडव, बबलू कटारिया, वैशाली सुडके, आरती कटारिया, सुभद्रा पांडव, ज्ञानेश्वर सुडके, चव्हाण मॅडम, सिंधुबाई सुडके हे मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते.
नमस्कार, मी सरपंच अर्चना संदीप सुडके, ग्रुप ग्रामपंचायत प्रवरा संगम. आज या आनंदाच्या क्षणी सर्वप्रथम मी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी यांचे सर्वांचे अभिनंदन करते आणि आज या नवीन वास्तूचे आपण लोकार्पण करत आहोत. या वास्तूसाठी शासनाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मातोश्री स्मृती योजनेअंतर्गत 25 लक्ष रुपये अनुदान दिलेले आहे आणि आपण ही भव्य दिव्य अशी इमारत उभी केलेली आहे. यासाठी मी शासनाचे खूप खूप आभार मानते आणि या कार्यक्रमासाठी सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मानते.